गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर दहा दिवसांनी गणपती बाप्पाचं विसर्जन सुद्धा करावं लागते. बऱ्याच ठिकाणी दीड दिवसाचा, पाच दिवसाचा, सात दिवसाचा किंवा दहा दिवसाचा गणपती बसवला जातो आणि सार्वजनिक ठिकाणी सुद्धा गणपती बसवला जातो. अनंत चतुर्दशी या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. अनंत चतुर्दशीचा दिवस इतका महत्त्वाचा का आहे? अनंत चतुर्दशीचे व्रत हे महाव्रत म्हणून ओळखले जाते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये या व्रताचे खूप जास्त महत्त्व आहे. असं म्हणतात की अनंताचे व्रत जर कोणी करत असेल आणि हे पिढ्यानपिढ्या केलं जाते. एखाद्या घरामध्ये जर अनंताचे व्रत करत असेल तर ते खंड पडू न देता ते कायम करत राहावे, कारण गतवैभव प्राप्त करण्यासाठी म्हणजेच आपलं गेलेलं वैभव प्राप्त करण्यासाठी किंवा बऱ्याच जणांच्या इच्छा असतात की आपल्याला जर एखादा व्यक्ती गरीब असेल आणि तो देवाची खूप आराधना करतो, भगवान शंकराची आराधना करतो, देवीची लक्ष्मीची आराधना करतो, गणपती बाप्पाची आराधना करतो, पण काही संकट त्यावर नेहमी येत राहतात. अशा लोकांसाठी अनंताचे व्रत खूप फायद्याचे ठरते. अनंताचे व्रत जर कोणी करत असेल तर त्याचं गेलेलं वैभव त्याला प्राप्त होते. ज्याच्याकडे वैभव नसेल तर त्याला वैभव प्राप्ती होते, म्हणजेच त्याच्या संपूर्ण इच्छा पूर्ण होतात. म्हणून गणपती बाप्पाचे व्रत किंवा अनंताचे व्रत, आणि या व्रताचे असे महत्त्व आहे की या दिवशी भगवान विष्णूचे सुद्धा पूजन केले जाते आणि अनंताचा धागा किंवा अनंत सूत्र हे आपल्या हातावर भगवान विष्णूचे पूजन करून बांधल्या जाते. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये याविषयीची संपूर्ण माहिती. चला तर व्हिडिओला सुरुवात करू, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून शेअर करा. भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्दशी या तिथीला अनंताचे चतुर्दशीचे व्रत केले जाते. अनंत म्हणजेच कधीही न मावळणारा, म्हणजे जो कायमस्वरूपी आहे असा, जो कधीही संपत नाही असा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी विशेष करून भगवान विष्णूचे तर पूजन केले जातेच, पण शेषनाग आणि यमुनेचे सुद्धा पूजन केले जाते. या व्रताचे मुख्य देवताच अनंत म्हणजेच श्री भगवान विष्णू, शेषनाग आणि यमुना या गौण देवता आहेत. या व्रताचा कालावधी चौदा वर्षाचा असतो. या व्रताचा प्रारंभ कसा होतो, हे व्रत कोणी करावे आणि कसे करावे आणि कधी करावे? जर कोणी हे व्रत आपल्याला सांगितले असेल किंवा अनंताचा दोरा न कळत आपल्याला सापडला असेल किंवा कोणी तो दोरा आपल्या हातावर बांधून दिला असेल तर अशा वेळी अनंताचे व्रत आपल्या कुळामध्ये सुरू होते, म्हणजेच आपल्या घरी हे व्रत नेहमीसाठी करावं लागते. अशा पद्धतीने या व्रताची सुरुवात होते आणि चौदा वर्ष हे व्रत कंटिन्यू करावं लागते. चौदा वर्षानंतर या व्रताचे उद्यापन करायचे असते. उद्यापनानंतर सुद्धा आपल्याला हे व्रत पुढे चालूच ठेवायचे असते आणि पिढ्यानपिढ्या म्हणजेच आपल्या घरातील एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे, दुसऱ्या व्यक्तीकडून तिसऱ्या व्यक्तीकडे, मग ते आपली मुलगी असेल, मुलगा असेल, नातवंड असेल, पत्नी असेल किंवा सून असेल, तर अशा पिढ्यांमध्ये येणारे जे लोक आहेत त्यांच्याकडे हे व्रत पिढ्यानपिढ्यानुसार जात राहते, तर त्यामुळेच अनंताच्या व्रताचे खूप जास्त महत्त्व आहे. आणि ज्या घरामध्ये अनंताचे व्रत केले जाते तिथे नक्कीच सुख, शांती, समृद्धी, वैभव, धनप्राप्ती असू द्या किंवा संतानप्राप्तीपासून जेही सुख आपल्याला या जन्मामध्ये भोगायची असतात तर ती सर्व सुख त्यांना प्राप्त होतात. अशा प्रकारे अनंताच्या व्रताचे खूप जास्त महत्त्व आहे. यावर्षी अनंताचे व्रत सोळा तारखेला करावे की सतरा तारखेला करावे, तर अनंताचे व्रत सतरा तारखेला करावे. या दिवशी पौर्णिमा पण आहे. त्यानंतर दुसरा दिवस म्हणजे अठरा तारखेला अनंताचे व्रत करता येणार नाही, तसेच गणपती विसर्जन सुद्धा करता येणार नाही. मागच्या व्हिडिओमध्ये गणपती विसर्जनाचा मुहूर्त आणि गणपती विसर्जन कोणत्या मुहूर्तावर करू नये याची संपूर्ण माहिती दिलेली होती. कारण यावर्षी पौर्णिमा, चातुर्मास तसेच चंद्रग्रहण, श्राद्ध पक्षाची सुरुवात एकाच दिवशी होत आहे, तर या दिवशी काय करावे आणि काय करू नये तर याची माहिती देणारा व्हिडिओ मागचा मी टाकलेला आहे, तर तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. कारण याच दिवशी पौर्णिमा समाप्ती आहे, चातुर्मास समाप्ती आहे, श्राद्ध पक्षाची सुरुवात आहे आणि गणपती विसर्जनाचा मुहूर्त सुद्धा आहे. तर काय करावे आणि काय करू नये तर ही संपूर्ण माहिती नक्की जाणून घ्या. यावर्षी गणपती विसर्जनाचा मुहूर्त हा सतरा तारखेपर्यंतच आहे. मग ते सार्वजनिक गणपती असो किंवा आपले घरगुती गणपती असो, तर सतरा तारखेलाच गणपती विसर्जन करून घ्यावे. चंद्रग्रहणाच्या काळामध्ये गणपती विसर्जन करू नये. अशा पद्धतीने अनंत चतुर्दशीच्या दिवसाबद्दलची माहिती तुम्हाला कळली असेल. पण अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन केलं जाते, मात्र गणपती विसर्जन हे नियम आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि याचे नियम काय आहेत, तशी पूजाविधी काय आहे, उत्तर पूजा कशी करायची आहे आणि गणपती विसर्जनाचे नियम जाणून घेऊया. ज्यांचा गणपती दीड दिवसाचा, पाच दिवसाचा किंवा सात दिवसाचा असेल त्यांनी गणपती विसर्जन केलेले असेल, पण ज्यांचा गणपती दहा दिवसाचा असेल तर त्यांनी अवश्य उत्तर पूजा कशी करायची असते ते समजून घ्यावे. सर्वात आधी उत्तर पूजा म्हणजे काय, तर उत्तर पूजा म्हणजे आपण देवतेला ज्यावेळी आमंत्रित करतो आणि आपल्या घरामध्ये आसनस्थ करतो आणि दहा दिवस लक्षपूर्वक गणपती बाप्पाचे आपण विधिवतपणे पूजन करतो. गणपतीला जे फुलं आवडतात ती फुलं वाहतो, दुर्वा वाहतो, गणपती बाप्पाचे प्रिय मोदक गणपती बाप्पाला नैवेद्यामध्ये देत असतो. मात्र गणपती बाप्पाचे ज्या पद्धतीने चतुर्थीला आगमन होते त्याचप्रमाणे चतुर्दशीला गणपती बाप्पाचे विसर्जन होते. मात्र या दिवशी विसर्जन कसे करावे, विसर्जनाच्या आधी उत्तर पूजा केली जाते, तर ती उत्तर पूजा कशी करायची? सर्वात आधी आव्हान केले जाते. कोणतीही देवी देवता असो त्यांना आव्हान केले जाते आणि त्यांचे नाव घेऊन मंत्रोच्चाराने हे आव्हान केले जाते. म्हणून आव्हान करतेवेळी ओम गण गणपते नमः या मंत्राचा जाप करावा आणि गणपतीला आव्हान करावे. त्यानंतर गणपती बाप्पा आलेले आहे असं मनात धरून त्यांना आसन बसायला द्यावे. त्यानंतर पाद्य म्हणजेच देवाचे पाय धुवावे. अर्घ गंध, फूल, नाणे, सुपारी एकत्र करून पाण्याबरोबर देवाला द्यावे. म्हणजेच या सर्वांचा अभिषेक करावा. त्यानंतर आचमन, देवाला आचमनासाठी पाणी द्यावे. मूर्तीवर पळीने पाणी किंवा पंचामृताने ज्या पद्धतीने आपण अभिषेक करतो त्या पद्धतीने अभिषेक करावा. अभिषेक दूध, दही, तूप किंवा पंचामृताने करावा. त्यानंतर शुद्ध गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने स्नान घालून गंधोदक स्नान घालावे. म्हणजेच देवाला थोडे गंध, चंदन, हळद कुंकू, अक्षदा वाहून देवाला फुल व्हावं. आपल्याला माहीत आहे गणपती बाप्पाला जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, तर त्यामुळे त्यांचं आवडतं फूल गणपती बाप्पाला व्हावं आणि दुर्वा वाहावा. दुर्व्याच्या जुडी वाहिल्या जातात, तर दुर्व्याच्या जुडीचा हार करून गणपती बाप्पाला या दिवशी अर्पण करावा. त्यानंतर धूपदीप दाखवून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. नैवेद्य हा पुरणपोळीचा असतो आणि एकवीस मोदकांचा नैवेद्य असतो. तर गणपती बाप्पाला उत्तर पूजेच्या दिवशी पुरणपोळी आणि एकवीस मोदकांचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर गणपतीची आरती करून घ्यावी आणि आरती झाल्यानंतर गणपतीला विडा दाखवावा. पानाचा विडा किंवा तांबूल दाखवलं तरी चालेल, पण मात्र उत्तर पूजेच्या दिवशी गणपती बाप्पाला अवश्य विडा अर्पण करावा. अशा पद्धतीने विसर्जनाच्या आधी गणपतीची उत्तर पूजा केली जाते आणि त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती हलवून गणपती बाप्पाचे विसर्जन केले जाते. विसर्जनाचा मुहूर्त तुम्हाला सांगितलाच आहे, त्या पद्धतीने त्या त्या मुहूर्तावर गणपती बाप्पाचे विसर्जन करा. मात्र अनंत चतुर्दशीच्या दिवशीच गणपती बाप्पाचे विसर्जन करायचे आहे. अठरा तारखेला गणपती बाप्पाचे विसर्जन होणार नाही, कारण या दिवशी सांगितल्याप्रमाणे चातुर्मास समाप्ती आहे, पौर्णिमा समाप्ती आहे, चंद्रग्रहण आहे आणि श्राद्ध पक्षाची सुरुवात आहे. तर त्यामुळे अठरा तारखेला गणपती बाप्पाचे विसर्जन होणार नाही. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही पूर्ण बघितला असेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.